R N N news मराठीमध्ये आपले स्वागत आहे. बघा R N N news Marathi, रहा अपडेट, आवाज सर्वसामान्य माणसाचा. R N N news Marathi. Pusad येथील गायमुखनगर मधुकरनगर ग्रामपंचायत अंतर्गत बरेच वर्षापासून विकासहीन कामं हे पेंडिंग पडलेले असून ग्रामपंचायत कार्यालय गायमुखनगर हे तर अतिसुंदर कार्यालय या लोकांनी बनवून ठेवलेलं आहे, पण गायमुखनगर ग्रामपंचायतच्या हद्दीतील म्हणजेच त्यांच्या कार्यक्षेत्रातील कोणतेही विकास काम त्यांनी केल्याचे दिसत नसून ग्रामपंचायत कार्यालयासमोरील रस्ताचा आजपर्यंत कित्येक वर्षापासून त्यांनी बनवलेला नसून गायमुखनगर सुदर्शन नगर या परिसरातील मुख्य म्हणजे वाहतुकीचे रस्ते, लोकांना ये जा करण्याचे जे रस्ते आहेत त्यांची अवस्था ही दयनीय अवस्था झालेली असून ग्रामपंचायत गायमुखनगरचे सरपंच तथा ग्रामसेवक हे फक्त स्वतःचे घरे उभे करण्यातच व्यस्त आणि आपल्या स्वतःची प्रगती करण्यामध्येच बिझी असल्याचे दिसून येते. तर गायमुखनगर परिसरातील मधुकरनगर दुबई परिसरातील एकही रस्ता इतक्या वर्षापासून या लोकांनी बनविला नसून ही एक निंदनीय व दयनीय बाब आहे. सुदर्शन नगर गायमुखनगर येथील नागरिकांकडून विविध प्रकारे रस्ता बनविण्यासाठी तसेच दुसऱ्या विकासील कामासाठी नाली बनविण्यासाठी तसेच इतरही बरीच कामे आहेत ज्यांच्यासाठी तक्रारी निवेदने देण्यात येतात, पण गायमुखनगर ग्रामपंचायतचे सरपंच, इतर सदस्य व ग्रामसेवक यांच्याकडून सदर तक्रार करते किंवा निवेदन करते यांच्यावर दडपण आणून त्यांना दाबून म्हणजेच त्यांच्यावर एक दबाव तंत्राचा वापर करून ती निवेदने तक्रारी निकाली काढण्यात येतात आणि त्या लोकांना तक्रारी मागे घेण्यास भाग पाडल्या जाते. जोर जबरदस्तीचा वापरही या लोकांकडून केला जात असल्याचे बोलले जात असून परिसरामध्ये आजपर्यंत एकही रस्ता निर्माण केल्याचे दिसून येत नाही. ग्रामपंचायत गायमुखनगरी ही निकृष्ट बावडी असून त्यांना त्याबाबतचे ज्ञान कमी असल्याचे दिसून येते. नगर ग्रामपंचायतचे ग्रामसेवक हे स्वतःचे घर मोठे करण्यामध्ये व्यस्त असल्याचे दिसून येत आहे. आज रोजी रस्त्याची अवस्था दयनीय असून कित्येक वर्षापासून हा रस्त्याचे काम प्रलंबित आहे. कधी कधी तर असेही नागरिकांना वाटत असल्याचे नागरिक बोलून दाखवतात की या रस्त्याचे काम झाल्याचे बिल पण या लोकांनी काढून खाल्लेले आहेत, पण रस्ता काय निर्माण केलेला नाही. त्यामुळे सदर रस्ता निर्माण कार्य व इतर विकासहीन कामे करण्यासाठी नागरिकांकडून वारंवार निवेदने दिले जात आहेत, पण ग्रामपंचायत गायमुखनगरचे सरपंच, इतर सदस्य व ग्रामसेवक ही कामे करीत नाहीत. त्यामुळे आता लोकशाही मार्गाने नागरिक गायमुखनगर ग्रामपंचायतचे सरपंच व इतर सदस्य व ग्रामसेवक यांच्या विरोधात एल्गार करीत लोकशाही मार्गाने आंदोलन करण्याच्या तयारीत आहेत. R N N news Marathi, Pusad.